आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
मनपा मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावरील राजकीय फलक हटवले. मनपा अतिक्रमण विभागाची रात्री उशिरा कारवाई. नाशिक शहरात मागील काही दिवसांपासून अनधिकृत होर्डिंग्ज विरोधात कारवाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. शहरातील महानगरपालिकेचं मुख्यालय असलेल्या राजीव गांधी भवनच्या मुख्य प्रवेशद्वारालगत असलेले काही राजकीय फलक गुरुवारी रात्री उशिरा मनपा अतिक्रमण विभागाच्या वतीनं हटवण्यात आले. सध्या शहरातील सिडको व सातपूर भागात मोठ्या प्रमाणात ही कारवाई सुरू असून महानगरपालिकेने रस्त्यावर लागलेले होर्डिंग हटवण्याची मोहीम सुरू केली. याच मोहिमेअंतर्गत महानगरपालिकेच्या मुख्य द्वारावर असलेले काही होर्डिंग रात्री उशिरा हटवण्यात आले. काही दिवसांपूर्वी शहरातील अनधिकृत होर्डिंग्जमुळे दिशादर्शक फलक देखील झाकले गेल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे अनेक वाहन चालकांची गैरसोय देखील होत असल्यानं या दिशादर्शक फलकांवरील अनधिकृत होर्डिंग्ज विरोधात स्थानिक प्रसारमाध्यमं आणि वर्तमानपत्रातून ताशेरे ओढले होते. त्यामुळे आता शहरात या अनधिकृत होर्डिंग्ज विरोधात मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.